नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. भंतेजी, मला सांगा, आज बौद्ध पौर्णिमा आहे. बौद्ध पौर्णिमेनिमित्त भारतवर्षाला तुमचा काय संदेश राहील?
नमो बुद्धाय, जय भीम. आज नाशिक या ठिकाणी असलेल्या त्रिरश्मी बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी या पवित्र पावन बुद्ध स्मारकामध्ये गेल्या 25 वर्षापासून शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक महानगरपालिका आणि नाशिक भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानं बुद्ध जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. आजची ही जी काही वैशाख पौर्णिमा आहे, हिला आपण त्रिपावन म्हणतो, कारण या वैशाख पौर्णिमेला तथागतांच्या जीवनामध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी घडलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लुंबिनी वनामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म. दुसरी घटना की याच पौर्णिमेला त्यांना बुद्धगया येथील जे माझ्या मागे आपण बोधिवृक्ष बघत आहात, त्याच बोधिवृक्षाच्या छायेमध्ये त्यांना ज्ञान प्राप्त झालं, बुद्धत्व प्राप्ती झाली. आणि जगामध्ये एकमेव असा व्यक्ती आहे की त्याच्या जीवनामध्ये तीनही गोष्टी एकाच दिवशी घडलेल्या आहेत, एकाच पौर्णिमेला घडलेल्या आहेत. जगात असा दुसरा व्यक्ती बघायला आपल्याला मिळणार नाही. आणि शेवटचं म्हणजेच की भगवान तथागत बुद्धांचं महापरिनिर्वाण देखील आजच्याच या वैशाख पौर्णिमेला झालेलं आहे. म्हणून ही त्रिपावन वैशाख पौर्णिमा आणि या वैशाख पौर्णिमेच्या निमित्तानं सबंध भारतीय नागरिकांना मी एकच संदेश देईल की आपण जगत असताना भगवान बुद्धाच्या पवित्र पावन धम्म विचाराला अनुसरून, भगवान बुद्धांनी दिलेल्या पवित्र शिकवणीला अनुसरून आपलं मानवी जीवन आपण जगावं. भगवान बुद्धांनी प्रेम, मैत्री आणि करुणा या पवित्र अशा तीन गोष्टींचा संदेश दिलेला आहे. आणि जगातल्या प्रत्येक माणसाने जर प्रेमाने, मैत्रीने आणि करुणेने जर जीवन जगलं तर निश्चित आपल्या मानवी जीवनाचं सार्थक होईल आणि या भारतात बुद्ध धम्माच्या छायेमध्ये जगत असताना सुखकारक जन्म आपल्याला प्राप्त होईल. एवढा संदेश आजच्या या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. सर्वांचं मंगल. शांतीचे अग्रदूत, करुणेचे महासागर, वैश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भगवान तथागतांचा लोककल्याणकारी सद्धम्म, सद्धम्माचा प्रचारक भिक्खू संघ, भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे बोधिसत्व, कोटी कोटी भारतीय मनांचे राजे, युग प्रवर्तक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला, आदर्शाला स्मरण करून नाशिकच्या या पवित्र पावन ऐतिहासिक त्रिरश्मी बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या या बुद्ध स्मारकामध्ये गेल्या 25 वर्षापासून शांतीदूत चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक महानगरपालिका आणि नाशिक भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानं द्विपावन वैशाख बौद्ध पौर्णिमेचा सण महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. आज या कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये व धम्मगुरूंच्या श्रामणेर संघाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दीप प्रज्वलन करून झालेलं आहे. आजची सुरुवात आपण सर्व उपासक उपासिका बुद्ध वंदनेनं करणार आहोत. तेव्हा सर्वांना सूचना करतो की आपण सर्वांनी गुडघ्यावर बसून तीन वेळा प्रणाम अभिवादन करायचे. ज्यांना शक्य आहे गुडघ्यावर बसा, तीन वेळा प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आपणा सर्वांना पंचशील प्रदान करतील. त्यांच्यानंतर आपण सर्वांनी.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.